व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, आमच्या सासू सुनाच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही छानपैकी रानातनं कणसं आणलेली आहेत. आता आपण ही छानपैकी सोलून घेणार आहोत. आता आपण ही कणसं छानपैकी सोलून घेतलेली आहेत. आता आपण ही गॅसवर किंवा शेगडीवर भाजून घेणार आहोत. शेतकरी असण्याचा फायदाच हा होतो की आपल्याला निम्म्याच्यावर गोष्टी, फळं, पालेभाज्या ह्या रानातनंच मिळून जातात. आता मी हे कणीस छानपैकी गॅसवर भाजून घेत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे भाजू शकता. हे कणीस तुम्ही चुलीवर, शेगडीवर किंवा गॅसवर कुठल्याही प्रकारे भाजू शकता. मला हाताने सवय असल्यामुळे मी कशाचाही वापर न करता कणीस भाजू शकते. तुम्हाला पोळत असेल तर तुम्ही एक काटकी घालून भाजू शकता किंवा दुसरं उलताने कशाचं पण यूज करू शकता. अशा प्रकारे आपण मकाचं कणीस भाजून घेतलेले आहेत. कणसं छानपैकी भाजून तयार झालेले आहेत. आता आपण याला मसाला आणि लिंबू लावून खाणार आहोत.